आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी, शेकडो कोटींचा अपहार करून फरार असलेल्या मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेटचा अध्यक्ष बबन शिंदेला उत्तर प्रदेशच्या वृंदावन इथून बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. गेल्या 1.5 वर्षापेक्षा अधिक काळापासून शिंदे फरार होता आणि पोलिसांना चकवा देत होता. बीड धाराशिव जिल्ह्यात 5 ठिकाणी शाखांमधून शिंदेने 159 कोटींच्या ठेवी गोळा केल्या होत्या. 1.5 वर्षांपूर्वी मल्टीस्टेट बंद करून तो फरार झाला. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील आपल्यासोबत आहेत. स्वानंद, बबन शिंदेला अटक झालेली आहे, काय अधिक माहिती आहे?
किरण, नक्कीच बबन शिंदे हा 129 159 कोटींचा घोटाळा करून गेल्या 1.5 वर्षापासून बीडमधून फरार होता. त्यांनी 4 शाखामधून आपला कारभार चालवला होता आणि गेले 1.5 वर्षापासून तो पोलिसांना चकवा देत होता. मात्र स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने वृंदावनमधून त्याला पाठलाग करून पकडले. विशेष म्हणजे बबन शिंदे हा साधूचा वेश घेऊन तिथे वास्तव्यास होता हे पोलिसांना समजलं आणि नंतर त्यांनी ही कारवाई केली आहे. किरण,
अगदी स्वानंद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.